हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. मित्रांनो, आषाढी एकादशी म्हटली की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी या व्रतामागील इतिहास आणि तिचे महत्त्व तसेच पंढरपूरची वारी याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आषाढ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आणि वद्य पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असे म्हणतात. आता आपण आषाढी एकादशीच्या व्रतामागील जो इतिहास आहे तो जाणून घेऊया. पूर्वी देव आणि दानव यांच्यामध्ये युद्ध पेटले. कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्य याने तप करून शंकरांकडून अमरपद मिळवले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव या सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या या भयाने देव त्रिकूट पर्वतावरील धात्री वृक्षाच्या एका गुहेमध्ये दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीला उपवास करावा लागला. पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. या शक्तीने गुहेच्या दाराशी बसलेल्या मृदुमान्य दैत्याला ठार मारले. तीच ती शक्तिदेवी एकादशी देवता आहे. आता आपण आषाढी एकादशीच्या व्रताचे महत्त्व समजून घेऊया. आषाढी एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. कामिका एकादशी ही सर्व मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. ही पुत्रदायी एकादशी आहे. आता आपण आषाढी एकादशीचा व्रत करण्याची पद्धत समजून घेऊया. आदल्या दिवशी दशमीला एक भुक्त राहायचे. एकादशीला प्राप्त स्नान करायचे. तुळसी वाहून विष्णुपूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा. रात्री हरिभजन करत जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पाराणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूंची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. आता समजून घेऊया एकादशीचे व्रत कसे करावे. एकावर एक 11 म्हणजे एकादशी. याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे याचा उद्देश आहे. लक्ष तिकडे न जाता भगवंतांकडे राहावे. मात्र आता हा अर्थ गौण झाला आहे आणि उपवास प्रधान झाला आहे. हा दिवस तत्व साधना करण्याला अनुकूल असतो. एकादशी प्रतिदिनच केली पाहिजे, पण एक दिवस योग्यतेने केल्यास त्याचा प्रभाव 15 दिवस टिकतो. म्हणून एका मासात 2 एकादशी असतात.
आता आपण पंढरपूरच्या वारीबद्दल जाणून घेऊया. अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजे पंढरपूर. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले. त्यामुळे पृथ्वीतलावरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोन तीर्थक्षेत्र नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती आज प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त नियमित घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा प्रत्येक वारकऱ्याचा श्वास आहे. त्याच्या नामाविना त्यांचे कोणतेच कर्म होत नसते. अशा वारकऱ्यांचा महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. प्रत्येकाचे कल्याण चिंतने, कार्यात भगवंताला पाहणे, धर्मपूर्वक गृहस्थाचे पालन करणे आणि भागवत धर्माचा मार्ग सुखद करणे हेच वारकऱ्यांचे भक्तिमय जीवन असते. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाचा नाम जप आणि उपासना करून एकादशीच्या व्रताचा आध्यात्मिक लाभ घेऊया. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.